नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. गणपती जवळ येत आहे आणि गणपतीच्या निमित्ताने घराची साफसफाई पण करावी लागते, तर त्याच्यासाठी बराच टाईम द्यावा लागतो. तर मी आजपासून सुरू केली आहे गणपतीच्या आगमनाची तयारी, म्हणजे घराची साफसफाई सुरुवात करणार आहे फ्रीजची डीप क्लिनिंग. तर तुमच्या इकडे सुरुवात झाली की नाही मला सांगा नक्की. आणि चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. खूप दिवस झाले फ्रीज असा स्वच्छच केला नव्हता, पूर्ण डीप क्लिनिंग केलेला नव्हता. आणि नेहमीच फ्रीजमध्ये खूप सामान असतं, भाज्या असतात आणि अजून बरंच सामान असतं, त्याच्यामुळं पूर्ण रिकामा करणं आणि बंद करून ते डीप क्लीन करणं होतच नाही. तर आज म्हणलं की पूर्ण क्लीन करावा, डीप क्लीन करावा, त्याच्यासाठी मग फ्रीज बंद करून सगळं सामान बाहेर काढून ठेवलं आणि बराच वेळ गेला कारण खूप सामान होतं, ते काढून ठेवलं आणि त्याच्यानंतर डीप क्लिनिंग करायला घेतला फ्रीज. फ्रीजमध्ये नेहमीच पालेभाज्या, बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी आणि तूप म्हणा किंवा मसाले असतात काही किंवा इतर काही गोष्टी असतात ज्या बाहेर खराब होतात, ह्या फ्रीजमध्ये ठेवल्या जातात. तर त्याच्यामुळं फ्रीज काय सारखा रिकामा करणं होत नाही आणि त्याचं डीप क्लिनिंग करणं होत नाही. त्याच्यासाठी वेगळा खास आवर्जून टाईम काढावा लागतो आणि मग त्याच्यानंतर मग फ्रीजची डीप क्लिनिंग करावी लागते. नाहीतर मग नेहमी वरवरच फ्रीज जेवढा रिकामा आहे तेवढा पुसून घेतला जातो आणि स्वच्छ केला जातो. तर आज मी करणार आहे फ्रीजची डीप क्लिनिंग. त्याच्यासाठी मी फ्रीज बंद केला आणि खूप साऱ्या भाज्या होत्या फ्रीजमधल्या, त्या बाहेर काढून ठेवल्या आणि इतर काही सामान होतं ते पण बाहेर काढून ठेवलं. आणि थोडंसं कोमट पाणी घेतलं, एकदम नॉर्मल कोमट पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं आणि आपली वॉशिंग पावडर असते ती मी टाकली आणि कपड्याने एक स्वच्छ कपडा घेतला आणि त्याने डीप क्लिनिंग करून घेतली. मिठाने काय होतं, पाण्यामध्ये टाकल्यानंतर फ्रीजमध्ये जो एक स्मेल येतो, खराब स्मेल, तो निघून जातो. त्याच्यामुळे मी मीठ नेहमी टाकते. त्याच्यामधले सगळे भांडे काढले, ट्रे वगैरे काढले आणि ते साबण आणि घासणीने स्वच्छ घासून घेतले, एकदम स्वच्छ निघाले ते. त्याच्यावरती जे फ्रीजमध्ये आपण सॉस ठेवतो किंवा चटण्या ठेवतो, लोणचं ठेवतो किंवा दही असतं, हे सांडून डाग पडतात, तर त्याच्यासाठी साबण आणि घासणीने मी स्वच्छ करून घेते. एकदम स्वच्छ असं सगळी भांडी निघतात आणि फ्रेश फ्रीज एकदम फ्रेश वाटायला लागतो.
आज तुम्हाला एक मी व्हिडिओमध्ये ट्रिक सांगणार आहे, ती म्हणजे फ्रीजमध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या ठेवतो, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये एक असा वेगळा स्मेल येतो जो खराब असतो. तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये केक बनवायसाठी इसेन्स भेटतात, इसेन्सच्या छोट्या छोट्या बॉटल भेटतात. त्या बॉटल फ्रीजमध्ये एक दोन ठेवायच्या, म्हणजे त्याचा स्मेल फ्रीजमध्ये येतो आणि तो स्मेल खूप छान वाटतो. तर मी नेहमी तसंच करते, फ्रीजमध्ये केकचं इसेन्स बॉटल असतो, व्हॅनिला इसेन्स असेल, स्ट्रॉबेरी किंवा बटरस्कॉच, तुम्हाला जो पण आवडतो त्यातली एखादी बॉटल फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे फ्रीजला एक वेगळाच असा सुगंध येईल आणि फ्रीज नेहमी फ्रेश वाटेल आपल्याला जेव्हा ओपन करतो तेव्हा. तर ह्या जाळ्या पण मी फ्रीजमधल्या काढून घेतल्या आणि त्या बऱ्याच दिवस झालं न साफ केल्या नव्हत्या, त्या घासणीने स्वच्छ धुतल्या आणि एकदम स्वच्छ निघाल्या.
तू बोल.
फ्रीजचा जो हा वरचा भाग आहे तो खूप घाण झालेला आहे, याच्यावरती चिवट डाग पडलेला आहे, तर हे फक्त पावडर आणि पाण्याने निघणार नाही. तर त्याच्यासाठी मी यूज करणार आहे, हे यूज करणार आहे. थोडंसं कपड्यावरती हार्पिक घ्यायचं आणि मग नंतर कपड्यावरती टाकून त्याच्यावरती क्लीन करायचं, मग स्वच्छ निघेल ते.
मम्मी हे काय झालं?
हार्पिक सांडलं नाही बाळा, हे मी घेतलंय आणि असं क्लीन करायचं.
सांडलं सांडलं कुठे झालं मम्मी? हे काय टोपण काढलं मम्मी? हे काय टोपण काढलं? मी
फ्रीज आतून एकदम स्वच्छ करून घेतला आहे, बघा दिसतोय की नाही एकदम फ्रेश आणि स्वच्छ. तर लगेचच फ्रीजमध्ये ज्या जाळ्या आहेत त्याचे ट्रे आहेत ते सगळे कपड्यांनी, कोरड्या कपड्यांनी पुसून घेतले आणि लावून टाकले. तर खूप छान असाच फ्रीज माझा स्वच्छ झालेला आहे. तुम्ही पण असाच फ्रीज स्वच्छ करता का एकदम सोप्या पद्धतीने, एकदम थोडक्या वेळात? तर मला कमेंट करून सांगा आणि माझा फ्रीज कसा स्वच्छ झाला आहे हे पण मला सांगा. तर अशा प्रकारे मी केला आहे आमचा स्व फ्रीज स्वच्छ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.